अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण महत्त्वपूर्ण परिपत्रक पाहणार आहोत. महाराष्ट्र सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वपूर्ण चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. समोर आपण दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीधारक सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय आहे वित्त विभाग शासन निर्णय दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना ज्या राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना यू पी एस ह्या दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यासाठी एक वेळचा विकल्प online time option time option सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. पाहूया सविस्तर. महोदय, संदर्भित शासन निर्णयाने राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन युनिट पेन्शन या दोन्ही योजनेपैकी कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळ विकल्प वन टाईम ऑप्शन कार्यालय प्रमुख प्रमुख यांच्याकडे एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करण्याबाबत कळविले आहे. सबब ज्यांना असा विकल्प द्यायचा आहे त्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर संदर्भीय शासन निर्णयातील तरतुदीनुसार एक वेळचा विकल्प वन टाईम ऑप्शन एकतीस तीन दोन हजार रोजीपर्यंत सादर करण्याची कृपा करावी, नोंद घ्यावी असा आपला विश्वासू की का शिंदे, अवर सचिव, सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वपूर्ण सगळ्या राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना होणार थेट फायदा, जाणून घ्या संपूर्ण माहिती. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. महागाई भत्ता वाढीसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा वाढत चालली आहे. दरम्यान काही राज्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा आधीच केली आहे. या राज्यामध्ये त्रिपुराचे नावही समाविष्ट करण्यात आले आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्र्यांचे विधान. त्रिपुरा विधानसभेत वाढीची घोषणा करताना मुख्यमंत्री माणिक साहा म्हणाले की मी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून त्रिपुरा राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी तीन टक्के महागाई भत्ता वाढ जाहीर करतो. यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीस टक्क्यावरून तेहतीस टक्के होईल. या वाढीसाठी राज्य सरकारला तीनशे कोटी रुपयाचा अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागेल असे त्यांनी सांगितले. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमधील महागाई भत्त्यामधील तफावत कमी करणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे आणि हे काम हळूहळू केले जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. इतर राज्यांमध्ये भत्त्यात वाढ. त्रिपुरा सरकारच्या घोषणेपूर्वी इतर अनेक राज्यांनीही त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे. यामध्ये छत्तीसगड, महाराष्ट्र आणि झारखंड सारखे राज्य समाविष्ट आहेत. या राज्यांनी क त्यांच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवून आर्थिक स्थिती आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता. सरकारी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई सवलत जाहीर करण्यात आली आहे. ही दरवाढ जानेवारी ते जून ह्या एका महिन्यासाठी असेल. परंतु के केंद्रीय कर्मचाऱ्यांना होळीपूर्वी कोणतीही घोषणा मिळाली नाही. खरंच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता थेट त्यांच्या मूळ पगाराशी जोडलेला असतो आणि तो वर्षातून दोनदा वाढवला जातो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ दरवर्षी सरकारची आर्थिक स्थिती, महागाई दर आणि इतर महत्त्वाच्या घटकावर आधारित ठरवली जाते. महागाई वाढली की कर्मचाऱ्यावर महागाई परिणाम कमी करण्यासाठी महागाई भत्ता सुधारणा केली जाते.